दोन दिवसांमध्ये पालकमंत्रीपदासंदर्भात निर्णय होईल असं वक्तव्य गोगावले यांनी केलंय. AJIT PAWAR आणि गोगावले यांची भेट झालीच नाही असं सुद्धा त्यांनी स्वतः माध्यमांशी बोलताना म्हटलंय. गोगावलेंसह शिवसेनेचे तीन आमदार अजितदादांच्या भेटीसाठी गेलेले होते आणि काही कारणास्तव अजितदादा आणि गोगावलेंची भेटच झालेली नाहीये. आपण पाहिलं की पालकमंत्रीपदाचा तिढा अजूनही सुटत नाहीये. गोगावले आणि अदिती तटकरे यांच्यामध्ये पालकमंत्रीपदावरून वाद आहे आणि त्याच संदर्भात अजित पवारांची भेट घ्यायला गेल्यानं त्यांची भेट झाली नसल्याची माहिती स्वतः गोगावले यांनी दिली आहे.
जे झालंय ते झालंय, आता जे काय होईल ते पण चांगलं होईल आणि आता दोन दिवसामध्ये त्याचा निर्णय होईल. तुम्ही कोणी काळजी करू नका. आता आमच्याकडनं फक्त आमच्या खात्याची मीटिंग आहे, त्याच्याबद्दल आम्हाला जरा चर्चा करू दे, मग त्या खात्यात काय मिळतंय ते तुला सांगतो. चल,
तुम्ही ठाम आहात का पण पालकमंत्री पदावर ठाम आहात तुम्ही?
ठाम आहे, ठाम आहे.
आणि याच संदर्भात महेंद्र थोरवे यांनी सुद्धा पालकमंत्रीपदासंदर्भात विश्वास व्यक्त केलाय. Raigad चं पालकमंत्रीपद शिवसेनेलाच मिळेल असा विश्वास महेंद्र थोरवे यांनी व्यक्त केलाय. bharat gogavale Raigad चे पालकमंत्री होतील असं सुद्धा थोरवे म्हणतात. Raigad च्या पालकमंत्रीपदासाठी शिवसेना आग्रही आहे.
Raigad च्या पालकमंत्री पदाचा तिढा अजूनही कायम आहे. bharat gogavale आणि त्यांच्यासोबतच्या दोन आमदारांनी खरं तर आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतलेली आहे. सर, काय सांगाल, अजून पालकमंत्री पदाचा तिढा सुटलेला नाहीये. तुमची मागणी आहे की शिवसेनेकडे पालकमंत्री पद यावं. आजच्या भेटीत काय झालं?
नाही, आज अजितदादांची भेट ही राजकीय अशी काही भेट नव्हती, फक्त कामावित कामासाठी भेट होती. महेंद्र दळवींचं त्यांच्याकडे काम होतं, भरत शेठ आम्ही आम्ही दोघेही त्यांच्याबरोबर त्या कामानिमित्ताने गेलेलो होतो, पण त्यांची भेट झाली नाही त्या ठिकाणी. मग आम्ही शंभूराजांकडे आलो आणि आता खाली येऊन आम्ही निघालेलो आहोत. राहिला विषय Raigad च्या पालकमंत्री पदाचा, तर त्या बाबतीत आमची ठामपणे भूमिका आहे की शिवसेनेला Raigad चं पालकमंत्री पद मिळावं, कारण शिवसेनेचा जो इतिहास आहे तो Raigad शी निगडीत आहे, त्यामुळं शिवसेनेचं Raigad आहे आणि त्यामुळे शिवसेनेचं जे Raigad आहे त्या Raigad ला पाल पालकमंत्री भरत शेठ गोगावले यांना मिळावं हीच आमची भूमिका आहे.
तुम्ही म्हणताय शिवसेनेकडे पालकमंत्रीपद मिळावं, मात्र दुसरीकडे राष्ट्रवादी देखील आग्रही आहे. स्वतः सुनील तटकरे देखील आपल्या मुलीला पालकमंत्रीपद मिळावं यासाठी प्रयत्न करतात.
ते त्यांचा प्रयत्न त्या ठिकाणी करतील, आम्ही आमचा प्रयत्न करू, कारण आमच्याबरोबर शिंदे साहेब आमचं नेतृत्व करत आहेत. असा एक भक्कम खंबीर नेतृत्व आमच्याबरोबर शिंदे साहेबांच्या रूपाने आहे. आम्हाला भीती मात्र आज नक्कीच असती जर आमचं नेतृत्व उद्धव साहेब करत असते तर, त्यामुळे आमचं नेतृत्व शिंदे साहेब करतात या गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे का आमचं नेतृत्व हे योग्य तोच निर्णय घेतील.
अजित दादांना तुम्ही समजावू शकाल, कारण तुम्ही आग्रही आहात सगळे, कधीपर्यंत होईल असं?
अजितदादांशी आम्ही काय या विषयावर बोलणार नाही आहोत. आमचे वरिष्ठ नेते एकत्रपणे वरिष्ठ लेवलला बोलून ती चर्चा होईल. आम्ही अजितदादांशी बोलणं इतपत मोठे नाही झालेलो अजून.
पुढच्या आठवड्याभरात पालकमंत्रीपद तिढा सुटेल आणि ते शिवसेनेला मिळेल.
होय, नक्कीच या आठवड्याभरामध्ये तो निर्णय होईलच आणि Raigad चं पालकमंत्रीपद हे भरत शेठ गोगावले यांनाच मिळेल ह्याचा ठाम विश्वास मला आहे.
Raigad चं पालकमंत्रीपद भरत गोगावले यांना मिळेल असा विश्वास महेंद्र थोरवे यांनी व्यक्त केलाय. कॅमेरा पर्सन विकास खवलेसह सुशांत सावंत, pudhari news, Mumbai.